नमस्कार मित्रांनो, R S academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना पोलीस पाटील पदाची जी भरती आहे, बघा, पोलीस पाटील पदाची जी भरती आहे त्या भरतीविषयी विद्यार्थ्यांचे दररोज मला या ठिकाणी कॉल मेसेजेस येत आहेत की सर, ही जी पोलीस पाटील पदाची भरती आहे ती भरती नेमकी कधी होणार आहे आणि जाहिरात कधी येणार आहे. आता हे आपण जालना पोलीस पाटील भरतीबद्दल बोलत आहे. तर सर्व मित्रांना मला एकच सांगायचं आहे की त्यांनी पहिल्यांदा जाहिरात या ठिकाणी जाहीर केली होती आणि त्याच्यानंतर ती जाहिरात जाहीर केल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला असं सांगितलं की ही जाहिरात कॅन्सल झालेली आहे आणि नवीन जी जाहिरात आहे ती जाहिरात आपण आरक्षणाच्या कामामुळे पेंडिंग ठेवलेली आहे आणि आरक्षणामध्ये दुरुस्ती करायची असल्या कारणाने ही जाहिरात थोडीशी लेट येईल. मग आपल्याला असं वाटलं होतं की एक आठ पंधरा दिवस गेले की जाहिरात येईल, परंतु मित्रांनो बघा, मी मागच्या वेळेस म्हणजे अठ्ठावीस जुलैला या ठिकाणी कॉल केलेला होता त्यांना. इथे तुम्हाला तारीख दिसत असेल, जर वरती तुम्ही बघितलं तर हा जालना कलेक्टर ऑफिसचा नंबर आहे, जिथे त्यांनी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. त्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल केला होता. किती तारखेला? अठ्ठावीस तारखेला. आणि अठ्ठावीस तारखेला हा कॉल करून मी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आपल्या या चॅनलवरती टाकलेलं होतं आणि आपण थोडीशी वाट बघितली की खरंच एक आठ पंधरा दिवसामध्ये जाहिरात या ठिकाणी मिळून जाईल. मित्रांनो, आज चौदा ऑगस्ट आहे. चौदा ऑगस्ट जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले आपण या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेजेस येत आहेत, कॉल येत आहेत. त्या विद्यार्थ्यांना नेमकं समजत नाही की अभ्यास सुरू करायचा की नाही करायचा, की दुसऱ्या परीक्षांचा अभ्यास करायचा वगैरे वगैरे असंख्य गोष्टी आहेत. आणि म्हणून आपण वारंवार पाठपुरावा करत असतो, परंतु तिकडून आपल्याला एकच उत्तर येते की कार्यवाही सुरू आहे. आज सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल, आज चौदा ऑगस्ट आहे आणि आज बरोबर सकाळी मी अकरा वाजून एकतीस मिनिटांनी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला कॉल केला होता आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की कार्यवाही सुरू आहे आणि लगेच जाहिरात येणार आहे. मग मी त्यांना विचारले की लगेच येणार आहे किंवा तुम्ही जे म्हणताय लवकर येणार आहे म्हणजे नेमके कधी येणार आहे, आठ दिवस लागतील का, पंधरा दिवस लागतील का, नेमकं तुमचा टाइम पिरियड किती लागणार आहे ते आम्हाला कळेल का? यावरती मित्रांनो त्यांनी आपल्याला उत्तर दिलेलं आहे की आपण तसं काही सांगू शकत नाही, परंतु त्याच्यावरती कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो आता ते आपल्याला जे आम्ही इथून त्यांना विचारतो त्यावरून ते सांगत असतात. परंतु माझी एक विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की जे कोणी जालना कलेक्टर ऑफिस जवळ राहत असतील आसपास, त्या कलेक्टर ऑफिसच्या जवळच्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाठपुरावा स्वतः करा, नेमके काय प्रकरण आहे आणि कधी ही जाहिरात पब्लिश होईल, एक अंदाजित त्यांना विचारा की ही खरंच पंधरा दिवसामध्ये होईल किंवा महिनाभर लागेल अजून. मी ज्यावेळेस सकाळी विचारलं, इथे तुम्हाला दिसत असेल एकोणीस सेकंद मी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांना मी म्हटलेलं सुद्धा आहे की नेमकं कधी लागेल निकाल.
मित्रांनो, मी थोडं बाहेर असल्यामुळे व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकलो नाही, परंतु हे जे मी त्यांनी सांगितलेलं मला आहे ते मी तुम्हाला सांगत आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की कार्यवाही सुरू आहे, परंतु आम्ही सांगू शकत नाही की आठ दिवसच लागतील किंवा पंधरा दिवसच लागतील किंवा महिना लागेल. परंतु त्यामुळे विद्यार्थी संभ्रमामध्ये आहेत की नेमकी जाहिरात कधी येणार आहे आणि फॉर्म भरायला कधी सुरू होणार आहे. आपल्याला वाटलं होतं की पंधरा ऑगस्ट पर्यंत, कारण मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे की अठ्ठावीस जुलैला सुद्धा आपण कॉल केलेले होते, दोन तीन कॉल केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला टाकलेलं आहे. परंतु आज पंधरा दिवस उलटून गेले तरी सुद्धा त्याच्यावरती कार्यवाही सुरू नाही. म्हणजे नेमके काय सुरू आहे? लवकरात लवकर आणि आरक्षणाची जी ही प्रोसेस आहे ती प्रोसेस लवकर कंप्लीट करून लवकर ही भरती घेण्यात यावी. जर भरती पुढे ढकलली तर ज्या काही इलेक्शन आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या इलेक्शनमध्ये ही भरती अडकण्याची शक्यता आहे. म्हणून लवकरात लवकर जर ही भरती घेतली तर बरं होईल. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ती चांगली गोष्ट आहे. विद्यार्थी संभ्रमामध्ये आहेत की नेमके काय करायचे आणि फॉर्म कधी सुटणार. त्याच्या अगोदर जे त्यांनी नोटिफिकेशन जारी केलेलं होतं किंवा जाहिरात पब्लिश केलेली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांना तीच जाहिरात माहीत आहे. नवीन जे काही त्यांनी हे थांबवलेलं आहे हे माहीत नाही. त्यामुळे विद्यार्थी वारंवार कॉल करत आहेत की जाहिरात येऊन गेली का, तारीख संपली का वगैरे वगैरे. तर मित्रांनो, कुठलीही तारीख संपलेली नाही, अजून जाहिरातच आलेली नाही, त्यामुळं तारीख संपण्याचा प्रश्न येत नाही. परंतु माझ्या मित्रांना एकच सांगणं आहे, विद्यार्थ्यांना, की तुम्ही या ठिकाणी अभ्यास करा, अभ्यास चालू ठेवा. इतरत्र परीक्षांचा जो अभ्यास सुरू आहे त्याचसोबत हा सुद्धा अभ्यास चालू ठेवा, याचा तुम्हाला पुढे जाऊन फायदा होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची असेल त्यांनी सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला मेसेज करा, त्यांना टेस्ट ती प्रोव्हाइड केली जाईल. परंतु आणि ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेल्या आहे त्यांना या ठिकाणी पुढच्या राहिलेल्या टेस्ट लवकरच देण्यात येतील. आणि ही एक तुमच्यासाठी चांगली संधी आहे की तुम्हाला वेळ मिळालेला आहे, या वेळेचा सदुपयोग करून घ्या आणि जास्तीत जास्त अभ्यास करा आणि तुमचे सिलेक्शन गावात पोलीस पाटील म्हणून झालं पाहिजे. लवकरच आपण या पोलीस पाटील पदामध्ये काय ताकद आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहे. त्यासाठी आपण तुम्हाला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, हे पोलीस पाटील पद तुम्ही साधं समजू नका, याच्यामध्ये फार मोठी पॉवर आहे, तुम्हाला फार मोठा रिस्पेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही चांगल्या पद्धतीने या पोलीस पाटील पदाची तयारी करा. आणि जर या जालना कलेक्टर ऑफिसच्या शेजारी म्हणजे आसपास जी मुलं राहत असतील, एक थोड्या अंतरावरती दहा पंधरा किलोमीटरवरती असू द्या किंवा आसपास असू द्या, त्या मुलांनी जाऊन या ठिकाणी पाठपुरावा करायचा आहे. आता काही मुलांना ते सांगतात की तुमच्या तहसील ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा. तहसील ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली की तिथले लोक सांगतात की वरून आम्हाला आदेश आलेला नाही, तुम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन चौकशी करा. तर मित्रांनो, याला सर्वस्वी जबाबदार जी व्यक्ती असते ती कलेक्टर ऑफिसमध्ये असते, उपजिल्हाधिकारी, आणि त्यामुळे ही जी भरती आहे कलेक्टर ऑफिसच्या थ्रू निघत असते. त्यामुळे तुम्ही जाऊन कलेक्टर ऑफिसला चौकशी करा की नेमकी कधी जाहिरात येणार आहे, किती वेळ लागणार आहे.
त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना, या महाराष्ट्रामध्ये जेवढे विद्यार्थी या पोलीस पाटील पदाची तयारी करत आहेत त्या सर्वांना समजून जाईल की नेमकी जाहिरात कधी येणार आहे. त्यामुळं कुठल्याही विद्यार्थ्यांनी पॅनिक होऊ नये, डिस्टर्ब होऊ नये, केवळ आणि केवळ अभ्यासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. ही भरती म्हणजे तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे, कारण याच्यामध्ये रिस्पेक्ट आहे, याच्यामध्ये ताकद आहे, याच्यामध्ये पॉवर आहे आणि ते तुम्हाला पोलीस पाटील पदावरती गेल्यानंतर कळणार आहे. त्यामुळे हे पद तुम्ही साधं समजू नका. एक गोष्ट लक्षात घ्या, गावचा पोलीस पाटील असणं म्हणजे खूप मोठी ताकद या पदामध्ये आहे. पोलीस स्टेशनला वगैरे काय या व्यक्तीचा रिस्पेक्ट असतो किंवा याची ताकद काय असते, ती पॉवर काय असते, हे तुम्हाला भरती झाल्यानंतर कळेल. त्यामुळं माझी विनंती राहील तुम्हाला की तुम्हीही डिस्टर्ब होऊ नका. जी काही ऑथेंटिक माहिती आहे ती माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल, तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलं जाईल. परंतु कलेक्टर ऑफिसच्या आसपास, जालना कलेक्टर ऑफिसच्या आसपास जी कोणी मुलं आहेत त्या मुलांनी जाऊन तिथे चौकशी करा आणि मला कॉल करा, मेसेज करा की सर असं असं झालेलं आहे. आपण महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू किंवा नेमकं काय प्रकरण सुरू आहे आपण बघून घेऊ आणि त्यांना लवकरात लवकर ही जाहिरात काढायला लावू आणि लवकरात लवकर ही परीक्षा कशा पद्धतीने पार पडेल याचाच आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. जालना जिल्ह्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, तर आणि तरच या भरतीविषयी जागृती होईल आणि आपण प्रशासनात ही भरती लवकरात लवकर घेण्यासाठी भाग पाडू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.